भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, हे तर आपण सगळेच जाणतो. पण कधी विचार केलाय की ही लोकशाही फक्त कागदावर नाही, तर प्रत्यक्षात जमिनीवर कशी उभी राहिली? तिची पहिली वीट, तिचा पाया कसा रचला गेला? आज आपण भारताच्या पहिल्या मतदार यादीच्या निर्मितीची तीच अविश्वसनीय कहाणी पाहणार आहोत. ही गोष्ट आहे कागद, शाही आणि लाखो लोकांच्या परिश्रमाची, ज्यातून एका नव्या राष्ट्राचा जन्म झाला.
बरं, हे काम किती प्रचंड मोठं होतं हे समजून घ्यायचं असेल ना, तर आपल्याला आधीची आणि नंतरची परिस्थिती पाहावी लागेल. बघा, एकीकडे होतं ब्रिटिश राज, जिथे लोकसंख्येच्या फक्त 0.8% लोकांना मतदानाचा अधिकार होता. तोही कसा, तर मालमत्ता, शिक्षण, कर या सगळ्या अटींवर. आणि दुसरीकडे होतं नव्या भारताचे एक धाडसी स्वप्न, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार. म्हणजे काय, तर प्रत्येक प्रौढ व्यक्ती, मग तो कोणीही असो, त्याला मतदानाचा हक्क मिळणार होता. ही फक्त काही आकडेवारी नाहीये, ही एक प्रचंड मोठी झेप होती, विश्वासाची झेप. विचार करा, काही मोजक्या निवडक लोकांपासून थेट देशातल्या प्रत्येक प्रौढ नागरिकापर्यंत मतदानाचा हक्क पोचवणं. अहो, जगात याआधी असं धाडस कोणीच केलं नव्हतं.
पण मग सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की हे करणार कसं? म्हणजे जगातल्या सहाव्या भागा इतक्या लोकांना जवळजवळ एका रात्रीत मतदार म्हणून कसं उभं करणार? तेही अशा वेळी जेव्हा देश नुकताच फाळणीच्या जखमांमधनं सावरत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे करण्यासाठी आपल्याकडे कुठलाही तयार फॉर्म्युला, कुठलाही रोडमॅप नव्हता.
तर या प्रवासाची सुरुवात झाली तीच मुळी एका सत्याला सामोरं जाऊन. ते सत्य म्हणजे हे काम सोपं नाहीये, हे एक प्रचंड मोठं आव्हान आहे हे मान्य करण्यातून.
आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे काम सुरू कधी झालं? सप्टेंबर 1947मध्ये. म्हणजे आपलं संविधान अजून पूर्ण तयार व्हायचं होतं, देशाचे पहिले निवडणूक आयुक्त कोण असतील हेही ठरलं नव्हतं, पण कामाला सुरुवात झाली होती. यावरून आपल्या संस्थापकांची दूरदृष्टी दिसून येते. त्यांना माहिती होतं की लोकशाही कायद्यांची वाट बघत बसत नाही, ती उभी करावी लागते.
तर मग ही सगळी लोकशाहीची मशिनरी, ही यंत्रणा उभी कशी केली गेली? चला ते पाहूया. या कामासाठी एका छोट्या अंतरिम संस्थेवर एक प्रचंड मोठी जबाबदारी टाकण्यात आली. ती म्हणजे शून्यातून सगळं काही उभं करण्याची.
आणि या महाकाय कामाचे खरे शिल्पकार कोण होते? तर ती होती संविधान सभा सचिवालय किंवा CAS. BN राऊंसारख्या हुशार लोकांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी ही एक लहानशी टीम होती. खरं तर याच लोकांनी लोकशाहीच्या स्वप्नाला वास्तवाचं रूप दिलं.
आता या CASने तीन खूप हुशारीचे निर्णय घेतले, ज्यामुळे हे अशक्य वाटणारं काम आवाक्यात आलं. पहिला निर्णय काय होता? तर मतदार यादी बनवण्याचं काम आणि जनगणना ही दोन्ही कामं एकत्र करायची नाहीत. फोकस हवा होता. दुसरा निर्णय, संपूर्ण देशासाठी एकच पद्धत, घरोघरी जाऊन माहिती गोळा करायची. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय, पात्रता एकदम सोपी ठेवली. फक्त वय 21 वर्षांपेक्षा जास्त हवं. बाकी मालमत्ता, शिक्षण असल्या कुठल्याही अटी नाहीत.
पण बघा, प्लॅनिंग करणं वेगळं आणि ते प्रत्यक्षात जमिनीवर उतरवणं वेगळं. खरी कसोटी तर आता लागणार होती, कारण आता समोर होती ती मानवी आव्हानं.
सगळ्यात पहिला आणि मोठा प्रश्न होता त्या लाखो लोकांचा, जे फाळणीमुळे आपलं घरदार सोडून आले होते, निर्वासित होते. आता ज्यांचं स्वतःचं असं घरच नाही, पत्ता नाही, त्यांना 180 दिवस एका ठिकाणी राहण्याची अट कशी लावणार? त्यांना मतदार यादीत कसं घेणार?
आणि इथेच BN राऊसारख्या लोकांची दृष्टी कामी आली. त्यांनी खूप साधा पण तितकाच प्रभावी उपाय सुचवला. ते म्हणाले, अशा लोकांना नियमांमध्ये अडकवू नका. जर कोणी कायमस्वरूपी इथे राहण्याचा इरादा जरी व्यक्त केला तरी तेवढं पुरेसं आहे. त्यांना मतदार म्हणून नोंदवून घ्या. म्हणजे बघा, नियमांपेक्षा माणसाला प्राधान्य दिलं गेलं. किती मोठा विचार होता हा.
पुढचं आव्हान तर आणखी वेगळं होतं, सामाजिक. विचार करा, त्या काळात अनेक महिलांची ओळख त्यांच्या स्वतःच्या नावाने होतीच नाही. त्यांना अमुकची बायको किंवा तमुकची आई म्हणूनच ओळखलं जायचं. मग अशा परिस्थितीत त्यांना एक स्वतंत्र व्यक्ती, एक स्वतंत्र मतदार म्हणून कसं नोंदवणार?
यावर उपाय म्हणून सरकारने एक मोठी मोहीमच सुरू केली. वर्तमानपत्रांमधून दवंडी पिटवून, अगदी महिला कार्यकर्त्यांना घरोघरी पाठवून लोकांना समजावलं गेलं. स्त्रियांना आवाहन केलं गेलं की त्यांनी स्वतःच्या नावाने नोंदणी करावी. कारण हा फक्त मतदानाचा हक्क नव्हता, तर ती स्वतःची ओळख प्रस्थापित करण्याची एक संधी होती.
आणि मग एक अजून अडचण, अगदी साधी वाटणारी पण होती खूप मोठी, ती म्हणजे वय. मतदानासाठी वय 21 वर्ष पूर्ण हवं हे तर ठरलं, पण ते सिद्ध कसं करणार? त्या काळात किती लोकांकडे जन्माचा दाखला होता? मग वय ठरवणार कसं?
इथे परत एकदा व्यवहारीपणा दाखवला गेला. CSला हे माहीत होतं की प्रत्येकाकडून वयाचा पक्का पुरावा मागणं शक्यच नाहीये. म्हणून त्यांनी सरळ सांगितलं की स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अंदाजाने निर्णय घ्यावा. म्हणजे अचूक आकडेवारीपेक्षा प्रत्येक पात्र व्यक्तीचं नाव यादीत यावं हे जास्त महत्त्वाचं मानलं गेलं.
हे सगळं घडत असताना ही प्रक्रिया फक्त काही सरकारी अधिकाऱ्यांपुरती मर्यादित नव्हती. नाही, याने संपूर्ण देशात एका मोठ्या संवादाला सुरुवात केली होती. एक प्रकारे संविधान तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत होतं. आणि लोकही काही कमी नव्हती. सगळेजण आपापल्या कल्पना मांडत होते. उदाहरणार्थ, टी. श्रीनिवासन नावाच्या एका सद्गृहस्थाने CASला पत्र लिहून एक भन्नाट कल्पना दिली. ते म्हणाले, मतदानाचं वय पुरुषांसाठी 25 आणि महिलांसाठी 20 असावं. आणि यामागचा त्यांचं लॉजिक काय होतं? तर जोडीदार निवडणं आणि नेता निवडणं यात काय फारसा फरक आहे?
पण सगळेच इतके उत्साही होते असं नाही. एका बाजूला चिंता आणि भीतीचंही वातावरण होतं, विशेषतः सुशिक्षित वर्गात. नोव्हेंबर 1948च्या टाइम्स ऑफ इंडियाच्या संपादकीयात तर थेट म्हटलं होतं की देशातली बहुसंख्य जनता अशिक्षित आहे. अशावेळी त्यांच्या हातात मतदानासारखं शक्तिशाली शस्त्र देणं हे लोकशाहीसाठी धोकादायक ठरू शकतं. आणि ही चिंता फक्त वृत्तपत्रांपुरती नव्हती. अहो, खुद्द संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनीसुद्धा आपली भीती व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की या सार्वत्रिक मताधिकारामुळे शिक्षित आणि अज्ञानी, प्रामाणिक आणि अप्रामाणिक सगळे एकाच तराजूत तोलले जातील आणि याची त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना खूप काळजी वाटतेय.
तर मग एवढी आव्हानं, एवढ्या शंका, एवढे वादविवाद, ह्या सगळ्यातून अखेर काय समोर आलं? ते फक्त नावांचं एक मोठं बाड होतं का? नाही, ते त्यापेक्षा खूप खूप जास्त होतं.
अखेरीस जो आकडा समोर आला तो डोळे दिपवणारा होता. 17 कोटी 30 लाखांपेक्षा जास्त मतदार. विचार करा, एवढ्या मोठ्या संख्येने लोकांना मतदार म्हणून नोंदवलं गेलं होतं, तेही शून्यातून. हे अविश्वसनीय होतं. म्हणूनच ही फक्त एक मतदार यादी नव्हती. नाही, या यादीने एका नव्या राष्ट्राला आणि त्याच्या नागरिकांना थेट एकमेकांशी जोडलं होतं. या प्रक्रियेमुळेच वेगवेगळे प्रांत आणि संस्थानांमध्ये विभागलेला हा देश खऱ्या अर्थाने एक खेड्यांचं गणराज्य बनला होता. तर भारताच्या पहिल्या मतदार यादीची ही कहाणी आपल्याला काय शिकवते? ती हेच सांगते की लोकशाही म्हणजे फक्त कुठल्यातरी पुस्तकात लिहिलेली एक मोठी कल्पना नाही. लोकशाही ही एक प्रशासकीय वास्तविकता आहे, एक वास्तव आहे, जे आपल्याला अक्षरशः घरोघरी जाऊन, एकेका माणसाला जोडून मेहनतीने उभं करावं लागतं. ती वारसाने मिळत नाही, ती घडवावी लागते.